डोंबिवलीमध्ये एनआयएची टीम पोहोचलेली आहे. जोशी, लेले, मोने कुटुंबियांचा जबाब या एनआयएच्या टीमकडनं नोंदवला जाणार आहे. दहशतवादी हल्ल्यामध्ये या तीन मावस भावांचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान दहशतवाद्यांचा शोध सध्या घेतला जातोय आणि त्याचसाठी एनआयएचं पथक डोंबिवलीमध्ये पोहोचलेलं आहे. डोंबिवलीमध्ये एनआयएचं पथक पोहोचून जोशी, लेले आणि मोने या कुटुंबियांचे जबाब नोंदवले जाणार आहे. त्यांचे जबाब पुढील तपासासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण की त्यांनी प्रत्यक्ष या सर्व हल्लेखोरांना, दहशतवाद्यांना, अतिरेक्यांना पाहिलेलं आहे आणि त्याचमुळे या सर्व कुटुंबियांचे जबाब महत्त्वाचे ठरतील. डोंबिवलीमध्ये एनआयएची टीम पोहोचलेली आहे. जोशी, लेले, मोने कुटुंबियांचा जबाब या एनआयएच्या टीमकडनं नोंदवला जाणार आहे. दहशतवादी हल्ल्यामध्ये या तीन मावस भावांचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान दहशतवाद्यांचा शोध सध्या घेतला जातोय आणि त्याचसाठी एनआयएचं पथक डोंबिवलीमध्ये पोहोचलेलं आहे. डोंबिवलीमध्ये एनआयएचं पथक पोहोचून जोशी, लेले आणि मोने या कुटुंबियांचे जबाब नोंदवले जाणार आहे. त्यांचे जबाब पुढील तपासासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण की त्यांनी प्रत्यक्ष या सर्व हल्लेखोरांना, दहशतवाद्यांना, अतिरेक्यांना पाहिलेलं आहे आणि त्याचमुळे या सर्व कुटुंबियांचे जबाब महत्त्वाचे ठरतील.